सोलापूरच्या मर्दानी लेझीम खेळात राजू आनंदकर यांची हटके स्टाईल सोशल मीडियावर व्हायरल होत असून त्यांचा लेझीम सोबतचा याराणा भाव खाऊन जात आहे.
सोलापूरचा मर्दानी लेझीम खेळ हा महाराष्ट्रात अत्यंत प्रसिद्ध आहे. सध्या राजू आनंदकर यांची लेझीम खेळण्याची आगळी वेगळी स्टाईल सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. त्यांचा लेझीमशी असलेला नातेसंबंध आणि त्यातून उमटणारा उत्साह सर्वांचंच लक्ष वेधून घेत आहे. सोलापुरी मर्दानी लेझीमचं सादरीकरण जोश, शिस्त आणि पारंपरिक गर्जनेसह थरारक ठरतं. ढोल ताशाच्या गगनभेदी नादात लेझीमचं लयबद्ध थिरकणं म्हणजे एक नेत्रदीपक अनुभव असतो. मर्दानी लेझीमची प्रत्येक हालचाल रणांगणातल्या शिपायासारखी निर्धारानं भरलेली असते. शिवकालीन शौर्याची साक्ष देणारी ही लेझीम आजच्या तरुणांमध्ये स्फूर्ती निर्माण करते. सोलापूरच्या लेझीमचा मोठा इतिहास आहे. येथील अनेक सार्वजनिक मंडळं लेझीमसाठी प्रसिद्ध आहेत. गणेशोत्सवात सोलापुरी लेझीम पाहण्यासाठी परगावाहून लेझीमप्रेमी खास सोलापुरात येतात. दरम्यान राजू आनंदकर यांची लेझीम खेळण्याची शैली सध्या सोशल मीडियावर विशेष चर्चेत आहे. लेझीम सादर करताना ते त्यात नृत्याविष्काराचा स्पर्श देतात. त्यामुळं लेझीम आणि डान्स यांचा सुंदर मिलाफ त्यांच्या सादरीकरणात दिसून येतो आणि त्यांचा लेझीमचा खेळ अधिकच लक्षवेधी ठरतो.
राजू आनंदकर हे ॲक्टिव्हेट जिम गणेशोत्सव मंडळातर्फे लेझिमचा डाव सादर करत असतात. सध्या लेझिमचा जोरदार सराव सुरू आहे आणि त्यांच्या हटके अंदाजातील लेझिम पाहण्यासाठी लेझिम प्रेमी मोठ्या संख्येनं गर्दी करत आहेत. इन सोलापूर न्यूज चॅनलशी बोलताना राजू आनंदकर म्हणाले की, मला डान्स करण्याची आवड आहे, त्यामुळं मी लेझिम सादर करताना त्यात नृत्याचा स्पर्श देतो. लेझिम खेळताना मला खूप आनंद मिळतो, त्यामुळंच मी नॉनस्टॉप लेझिम खेळू शकतो.
नमस्कार, मी राजू आनंदकर. मला लेझिम खेळण्याची मनापासून भरपूर आवड आहे आणि ह्याला सर्व जे म्हणजे सपोर्ट जे मिळते आम्हा सर्वांना, ते आमचे माझ्यापेक्षा वयाने लहान असले तरी माझे गुरुवर्य शशिकांत अक्कलवाडी सरांना हे सगळं श्रेष्ठ जात आहे आणि आम्ही त्यांच्या मार्गदर्शनाखाली ह्यावेळेस भव्य मिरवणूक न काढता इथेच एका जागेवरच व्यवस्थितपणे, म्हणजे दुसऱ्या लोकांना रस्त्याचा अडथळा वगैरे होऊ नये, वाहतुकीची कोंडी होऊ नये म्हणून आमच्या गुरुवर्यांनी हे निर्णय घेतले. आवड म्हणजे मी शाळेत सातवीत असल्यापासून लेझिम खेळतो आणि लेझिम खेळण्यापेक्षा जास्त मला नाचण्याची आवड आहे. मग ते लेझिम खेळताना मी थोडं नाच त्याच्यामध्ये मिक्स करून लेझिम खेळतो, त्यामुळे ते वेगळं काहीतरी वाटतं लोकांना.